नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, ओशो रजनीश यांचे धाकटे बंधू यांनी एक नुकतीच मुलाखत दिली आणि त्या मुलाखतकाराच्या प्रश्नाला उत्तर देताना ते असं म्हणाले की गांधीजी हे म्हणजे ओशो हे कायम गांधीजीवर टीका करत असत, परंतु ते टीका का करत असत असत तर ते बंधूंनी उत्तर दिलं तर गांधी हे जुन्या विचारांचे होते, मागास विचारांचे होते, बुरसटलेल्या विचारांचे होते. ते भारताला पुरातन काळात नेऊ पाहत होते, म्हणजे पाच हजार वर्षापूर्वीच्या भारतात ते त्या काळात भारताला नेऊ पाहत होते. तो त्या काळातला पाच हजार वर्षापूर्वीचा भारत गांधीजींना पाहिजे होता. ते आधुनिक उपचार पद्धतीच्या विरोधात होते, आधुनिक शिक्षण पद्धतीच्या विरोधात होते, थोडक्यात आधुनिकतेच्या विरोधात होते. गांधीजी यंत्राच्या विरोधात होते, यंत्रयुगाच्या विरोधात होते, गांधीजी विज्ञानाच्या विरोधात होते. अशा तऱ्हेची विधानं या ओशोंचे जे बंधू आहेत, धाकटे बंधू, त्यांच्यापेक्षा चोवीस वर्षांनी ते लहान आहेत, त्या बंधूंनी ही विधानं केली. मुळामध्ये आता हे सगळं अज्ञान आहे. ह्यांची उद्गार जे आहेत हे अज्ञानमूलक उद्गार आहेत. गैरसमजातून, अपुऱ्या अभ्यासातून, अज्ञानातून आणि एकांगी दृष्टिकोनातून की पलीकडचं बघायचंच नाही, एकच बाजू बघायची. एकाच वाक्याचा दोन वाक्य समजा एक वाक्य पूर्ण पूर्ण झाल्यानंतर पुढचं वाक्य काय आहे ते न ऐकता, ते न वाचता, त्याचा अर्थ न लक्षात घेता आधीच्या वाक्याचाच अर्थ आपण फक्त लक्षात घ्यायचा, म्हणजे मग अपुरा अर्थ, अर्धवट अर्थ. तेव्हा असे सगळी ही जी वाक्य किंवा असे अर्थ काढले जातात, अशी विधानं केली जातात, ती अशी अर्धवट वाक्य, अर्धवट वक्तव्य ऐकून, ती वाचून, अपुरी माहिती वाचून, अपुरी माहितीच्या आधारे काढलेली असतात. अज्ञानापोटी, गैरसमजापोटी, अपुऱ्या ज्ञानापोटी अशी विधानं असतात. ह्या संदर्भात विज्ञान, तंत्रज्ञान, यंत्रयुग ह्या संदर्भात गांधीजींनी एक प्रश्न विचारला होता. तो असा की तुमचा यंत्रयुगाला विरोध आहे का? तुम्ही यंत्रयुगाच्या विरोधात आहात? गांधीजी विचारला प्रश्न. तर गांधीजींनी उत्तर दिलं, तत्काळ उत्तर दिलं की शरीर हेच एक यंत्र आहे, तर मी यंत्रयुगाच्या विरोधात कसा असेल, यंत्राच्या विरोधात कसा असेल? माझं शरीर हेच एक यंत्र आहे, म्हणजे मानवाचं शरीर हेच एक यंत्र आहे, त्यामुळे यंत्राच्या विरोधात कसा असेल, असं स्वतः गांधीजींनी हसं असं उत्तर दिलेलं होतं. मंडळी, स्वतः गांधीजी हे हातात घड्याळ वापरत असत, चष्मा वापरत असत. चष्मा कोणी निर्माण केला? चष्मा विज्ञानाने निर्माण केलेला आहे ना. त्यानंतर गांधीजींच्या घड्याळ हातात नव्हे तर गांधीजी कमरेला अडकवत असत.
ते घड्याळ हे यंत्रयुगानेच तयार केलेलं होतं ना. घड्याळ म्हणजे यंत्रच ना. गांधीजींचं अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं होतं. गांधींना आग्रह केला, गांधीजी ऑपरेशन तयार नव्हते, परंतु अगदीच त्यांच्या भक्तांनी, अनुयायांनी जेव्हा आग्रह केला तेव्हा गांधीजींनी अखेर ऑपरेशन केलं पुण्याच्या ससून हॉस्पिटलमध्ये. आणि अपेंडिक्सचं ऑपरेशन गांधीजींचं झालं, शस्त्रक्रिया झाली गांधीजींवर. म्हणजेच गांधीजी आधुनिक उपचार पद्धतीच्या विरोधात किती होते? होते का? तिने ऑपरेशन ऑपरेशन स्वतःचं करून घेतलं असतं का? ह्या गोष्टींचे त्या काळात गांधीजी गाडीने फिरायचे. गांधी काय चालत किती फिरायचे? चालतही ते फिरायचे, मिळेल त्या वाहनाने फिरायचे. पण वाहन म्हणजे चालत किती फिरू शकणार होते गांधीजी? रेल्वेने फिरायचे, गाडीने फिरायचे, ज्या उप जी उपलब्ध त्या काळात वाहनं होती त्यांनी फिरायची, त्याचे उपभोग ते घ्यायचे. म्हणजेच ते यंत्रयुगाचे किती विरोधात होते, कसे विरोधात होते? गांधीजी नंतर विमानातूनही बसले, विमानातूनही प्रवास केला. त्या काळात विमानाचा शोध लागला, गांधींनी विमानातही विमानातूनही प्रवास केला. म्हणजेच ह्या सगळ्याच बद्दल आपण काय म्हणायचं? गांधींचा यंत्रयुगाला खरंच विरोध होता का? तर मंडळी हो, गांधींचा यंत्रप्रमाणा यंत्रयुगाला विरोध होता, परंतु तो काही प्रमाणात विरोध होता. तो अविवेकी विरोध नव्हता, विवेकी विरोध होता. गांधींचं म्हणणं होतं, तुम्ही विवेक जागृत ठेवा, <clears throat> विवेक जागृत ठेवा, तारतम्याने वागा, कोणत्याही गोष्टीच्या आहारी जाऊ नका, यंत्राला तुमच्यावर स्वार होऊन देऊ नका, तुम्ही यंत्रावर स्वार व्हा, तुम्ही वाहनावर स्वार व्हा, वाहनाला तुमच्यावर स्वार होऊन देऊ नका. तंत्रज्ञानाला तंत्रज्ञानावर तुम्ही स्वार व्हा. तुमचं जीवन सुलभ, सोपं, सहज काम व्हावं म्हणून तुम्ही तंत्रज्ञान वापरा, पण आवश्यक तेवढंच वापरा, आवश्यक तितकंच वापरा, प्रमाणाच्या बाहेर वापरू नका, मर्यादेच्या बाहेर वापरू नका, नाही तर तुम्ही त्याचे गुलाम व्हाल. तुम्ही श्रम करणं सोडून द्याल, काम करणं सोडून द्याल. श्रमासारखा शरीराला व्यायाम नाही. आणि माणूस बुद्धी गहाण टाकतो, त्या बुद्धीला चालना मिळते. <clears throat> स्वतः काम केल्याने स्वतःची बुद्धी, प्रतिभा, ज्ञान, प्रज्ञा सगळं माणूस वापर करतो, बुद्धीला चालना देतो. आणि त्यामुळे बुद्धीला चालना, शरीराला व्यायाम आणि बुद्धीला व्यायाम, म्हणजे शरीर आणि मन दोन्ही गोष्टी निरोगी राहतात. श्रम केल्याने गांधीजी आयुष्य कायम श्रमनिष्ठ आयुष्य जगले आणि श्रमनिष्ठेचा आदर्श त्यांनी जगापुढे ठेवला, मानवजातीपुढे ठेवला. त्यामुळे गांधींचा श्रम करण्यावर अधिक भर होता. गांधींचं दुसरं असं म्हणणं होतं की भारतामध्ये लोकसंख्या खूप आहे, अफाट लोकसंख्येचा आपला देश आहे, सहा लक्षाहून अधिक आपल्या देशात खेडी आहे, मग त्यांच्या हाताला काम कसं मिळणार? सगळं यंत्राने कामं केली तर लोक बेकार होतील, लोकांच्या हाताला काम मिळणार नाही. त्यामुळे या लोकांना काम मिळावं, रोजगार मिळावा. ह्या लोकांच्या हाताची जागा रोजगाराने, या लोकांच्या हाताची जागा यंत्राने घेऊ नये. यंत्राचा वापर जेवढ्यास तेवढा व्हावा. जिथे काहीच नाही तिथे यंत्र पाहिजेच. जिथे काहीच नाही आहे, मनुष्य नाही आहे, माणूस मिळणार नाही आहे कामाला, तिथे यंत्रच उपयोगाचे होणार आहेत. पण जिथे माणसं कामाला मिळत आहेत, त्यांच्या हाताला काम नाही आहे, बेकारी आहे, अशा ठिकाणी यंत्र काय कामाचं? तेव्हा गांधीजींनी सांगितलं, कशाच्या आहारी कुठलीही गोष्ट कुठे वापरायची, किती वापरायची, तुम्ही त्यांचे गुलाम होऊ नका. यंत्रावर तुम्ही स्वार व्हा, यंत्राच्या आहारी जाऊ नका, कोणत्याही गोष्टीच्या आहारी जाऊ नका. कोणत्याही गोष्टीच्या आहारी जायला गांधींचा विरोध होता. त्यांचं म्हणणं, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक म्हणजे व्यसन. हे तुम्हाला व्यसनच लागतंय, तुम्हाला हे व्यसन लागतंय, तुम्ही त्याच्या आहारी जाऊ नका. तुम्ही त्याच्यावर स्वार व्हा, तुम्ही त्याचा वापर करून घ्या, तितका आणि जितकी गरज आहे तितकाच वापरून वा वापर करून घ्या. कोणत्या गोष्टीचा किती वापर करायचा या यासाठी विवेक हवा, आपला विवेक जागृत ठेवा. <coughs> कारण ह्या सगळ्याच्या अतिरेकाने माणूस आपला आत्मा हरवून बसतो, आपला विवेक गमावून बसतो, माणूस आपला माणूस पण हरवून बसतो. हे गांधीजी नको होतं, हे गांधीजी नको होतं. गांधीजींना माणूस हा कायम माणूस राहायला हवा होता. सदैव माणसामध्ये आत्म्याने वास करावा ही गांधीजींची इच्छा होती. आत्मा आणि शरीर हे एक असावं. आत्मा गमावलेला माणूस शरीर उपयोगाचं काही नाहीये, ते आणि यंत्र एक झालं. आणि अति आम्ही यंत्रयुग <coughs> यंत्राच्या आहारी गेलो तर असंच होणार आहे, हेच होणार आहे. आम्हाला ती सवय लागणार आहे, आम्हाला त्याचं व्यसन लागणार आहे, व्यसन जडणार आहे आणि आमची मानसिकता गुलामीची बनते, आमची मानसिकता गुलामीची बनते. आधुनिक शिक्षण पद्धतीला गांधीचा विरोध म्हणजे काय, तर जीवनमूल्य, उदात्त जीवनमूल्य देणं, शिक्षणातून उदात्त जीवनमूल्यांचा संस्कार होणं, नीतिमूल्यांचा संस्कार होणं, ही गांधींची खरी शिक्षण पद्धती होती. आताच्या शिक्षण पद्धतीतून हे होतंय का? मुलांवर किती संस्कार होतात, मुलं किती घडतात, कशी घडतात, त्यांना उदात्त जीवनमूल्यांची, नीतिमूल्यांची शिकवण किती मिळते, किती मिळते, त्यांचं मन किती खंबीर राहतं, मन सशक्त किती राहतंय. तेव्हा गांधीजींचं हे शिक्षण पद्धती गांधींची कसली होती, यांचा शिक्षण पद्धतीला विरोध नव्हता. तो विरोध कशाला होता, तर तुम्ही मुलांची मनं खंबीर केली पाहिजे, सशक्त केली पाहिजे. शरीर, मन आणि बुद्धी यांचा विकास साधणारं म्हणजे शिक्षण. ही गांधीजींची व्याख्या, शिक्षणासंबंधी व्याख्या होती.
तर शरीर मन आणि विक शरीर मन आणि बुद्धी यांचा विकास होणं गरजेचं असतं. म्हणून माणूस हा माणूस राहायला पाहिजे, त्याचा माणूस पण टिकलं पाहिजे, त्याचा माणूस पण टिकावं. आणि माणसामध्ये जे शांतता, प्रेम, बंधुभाव ह्या ज्या गोष्टी आहेत, समर्पण, त्याग, सेवा, सगळ्यात मोठं म्हणजे माणुसकी, ह्या गोष्टी टिकून राहायला हव्यात. तरच मनुष्य समाज आमचा जो आहे तो या पृथ्वीवर राहू शकेल. अन्यथा माणूस हैवान बनायला वेळ लागणार नाही, माणूस पण नष्ट व्हायला वेळ लागणार नाही, कारण माणसाचं मन गुलाम होऊन चालणार नाही. त्यामुळे अतिवापर टाळा, अतिरेकी वापर टाळा, मानसिकता गुलाम करू नका. मान इंग्रजांचे आपण गुलाम का बनलो? गांधीजी म्हणायचे आमच्याकडं शस्त्राची कमतरता नव्हती, आमच्याकडे कमतरता होती आत्मबळाची. आम्ही आत्मभान विसरलो आणि आमचं आत्मबळ जे आहे ते विसरून गेलो, ते गमावलं. त्यामुळे गांधीजींनी काय केलं, गांधीजींनी आत्मबळ जागृत केलं. आपणा सगळ्या भारतीयांचं गांधीजींनी त्या काळात आत्मबळ जागृत केलं. गांधीजी म्हटले आम्ही मानसिकदृष्ट्या इंग्रजांचे मुख्य गुलाम बनलो आहोत, आमची मानसिकता गुलामीची राहिलेली आहे. आणि तेच अजूनही खरं आहे की अजूनही आम्ही इंग्रजांचे मानसिकदृष्ट्या गुलामच आहोत. आम्ही सगळं त्यांचंच अनुसरण अनुकरण करत आहोत. अजूनही आम्ही विचारांनी, आचारांनी, संस्कृतींनी आम्ही इंग्रजांचे गुलाम आहोत. त्यांची शिक्षण पद्धती तसे तसे आम्ही स्वीकारलेली आहे. त्यांचे अनेक कायदे हे जसे आहेत तसे आम्ही स्वीकारलेले आहे. अनेक त्यांच्या तरतुदी ह्या आम्ही तशाच स्वीकारलेल्या आहे. त्यांच्या पद्धती अजून तशा पद्धती शिकवली आम्ही घेतलेल्या आहे, चालवलेल्या आहे. जी जीवन पद्धती आहे, गांधीजींना भारतीय आदर्श जीवन पद्धती पाहावी होती, त्याचे पुरस्कर्ते गांधीजी होते. पाच हजार वर्षापूर्वीचा भारत हा खरं तर त्या काळात जातीभेद पाच हजार वर्षापूर्वी जातीभेद नव्हता. पाच हजार वर्षानंतर जातीभेद हा तीन ते चार हजार वर्षापूर्वी जाती निर्माण झाल्या. जातींचा इतिहास जर काढला तर तीन ते चार हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे. त्या काळात जाती निर्माण झाल्या आणि त्यामुळे समाजात उच्चनीच भाव निर्माण झाला, जातीभेद निर्माण झाला. हे खरं आहे, हे खरं आहे. ह्या सगळ्याला गांधीजींनी मरेपर्यंत अखेरपर्यंत विरोधच केला. जाती अंताची लढाई गांधीजी आयुष्यभर जगत राहिले, लढत राहिले. जाती अंताची लढाई ते लढत राहिले आणि लढता लढता ते स्वतःचे प्राण गमावले. त्यामुळे परंतु गांधीजींचं जे म्हणणं होतं की आम्हाला आदर्श जीवनपद्धती आम्ही स्वीकारली पाहिजे. आदर्श जीवनपद्धती, त्यामध्ये श्रम असेल, सेवा असेल, त्याग असेल, समर्पण असेल आणि आमचं मुख्य म्हणजे मन आमचं खंबीर असेल, ते कुणाचं गुलाम होणार नाही.
आमची मानसिकता गुलामीची बनणार नाही. मन गुलाम झालं की मानसिकता गुलामीची झाली आणि आमचं स्वत्व हरवून बसू. त्यामुळे स्वत्व गमावणारा माणूस काही उपयोगाचा नाही. माणूस हा स्वत्वशील, स्वाभिमानी आणि आत्मनिर्भर हवा. गांधीजींना आत्मनिर्भर भारत हवा होता, सशक्त भारत. इथे नैसर्गिक साधनसंपदा खूप आहे, त्याचा जास्तीत जास्त वापर करून घ्या, त्यांनी चांगलं जीवन जगा, निसर्गस्नेही जीवन जगा, हे गांधीजींनी म्हटलं होतं. केवळ <clears throat> तुम्ही ज्या रंगाचा चष्मा लावाल, ज्या रंगाची तुम्ही गॉगलला काच लावाल, त्या रंगात तुम्हाला जग दिसणार आहे. तुम्ही एकच बाजू बघताय, पलीकडची बाजू बघत नाही आहात, अर्धवट वाक्य सांगताय, पुढचं वाक्य सांगत नाही आहात. असं का होतं? त्यामुळे जगाला जर गांधी कळले, अगदी लिओ टॉलस्टॉयपासून, बर्नार्ड शॉपासून ते अल्बर्ट आईन्स्टाईन असेल, हो ची मिन्ह असेल, अशी अनेकांची नावं घेता येतील. तिथपासून ते भारतात आचार्य विनोबा भावे, साने गुरुजी, दादा धर्माधिकारी, काकासाहेब कालेलकर, काकासाहेब गाडगीळ, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार पटेल, राजेंद्र प्रसाद, ही अशी किती मोठमोठी नावं घ्यावी. जयप्रकाश नारायण, राम मनोहर लोहिया, मधु दंडवते, बॅरिस्टर नाथ पै, मोहन धारिया, ही केवढी मोठी नावं आहेत, केवढे आदर्शवती जीवन जगलेले लोक आहेत. हे सर्वजण गांधीजींना शरण गेले, सगळ्यांनी गांधीजींच्या पायावर आपलं जीवन समर्पित केलं. अशी माणसं, थोर माणसं, हे गांधीजींचे सगळे भक्त बनले, अनुयायी बनले, हे कसे बनू शकतील? असे जर गांधी एकांगी दृष्टिकोन विचार करणारे असते, मागास भारताला मागास बनवणारे असते, मागास बनण्याचं स्वप्न पाहणारे असते, तर हे एवढे उच्च कोटीचे लोक, लोकोत्तर व्यक्तिमत्व, हे असे गांधीजींना शरण जाऊन त्यांच्या चरणावर ह्यांनी जीवन समर्पित केलं असतं का? चरणाशी जीवन समर्पित केलं असतं का या मोठ्या माणसांनी? आचार्य विनोबा भावे, साने गुरुजी, पंडित जवाहरलाल नेहरू, राजेंद्र प्रसाद, सरदार पटेल अशा माणसांनी? नक्कीच नाही म्हणजे, नक्कीच नाही. त्यामुळे ही टीका जी आहे हे पोरकटपणाचं लक्षण आहे, अपरिपक्वतेचं लक्षण आहे, अप्रगल्भतेचं लक्षण आहे आणि अज्ञानमूलक आहे. याशिवाय दुसरं उत्तर नाही. अपुरा अभ्यासापोटी, अज्ञानापोटी केलेलं हे विधान आहे, ओशोंच्या बंधूंनी केलेलं विधान. मंडळी धन्यवाद. जय हिंद, जय भारत.